काय वैताग आहे बाई या पोरायचा आणि हिची पिलकाट कुठे गेली? ओय अर्चे, बाय रे अर्चे, घरात हाय का नाही बी बाई?
काय हो, सुखाने चहा तरी पिऊ देत जा.
काय चहा प्यात्या? तर तुमचे पिलकाट सांभाळा ना.
तुमच्याकडे येऊन बसले काय?
हा ना, जरा हागून ठेवले त्या गोदडीवर.
हा का?
सकाळ संध्याकाळ माझ्या जीवाला वैताग झालाय तो.
आता मुक जनावर आहे, त्यांना का मी सांगते जा म्हणून?
जाऊ म्हणजे तू बळ देत असेल काढून.
हा, तेवढंच राहिलं, मी बळच देऊ देऊ काढून.
नाही तर काय?
तुम्हाला नुसतं कारणच पाहिजे आहे की नाही भांडायला?
कारण म्हणजे केले तुमच्या पिलकाटाईनी ते कारण. त्यात गोदाड्या धुणार कोण बरं? मुतून हागून एवढं ठेवलं, एवढा घाण वास येऊ राहिला त्या घरामध्ये, बसवा ना मला.
मोटर चालू करायची, धो धो तिकडे चालू करून नाही धुवून काढायचे ना.
हा हा हा, पिलकाट तुम्ही पाळायचे ना, हागा मग त्याला आमच्या घरात पाठवून द्यायचे.
ते बा दरवाजा आपटला तुमचा.
हा मग तुमच्या बोलच ना.
म्हणजे आमच्यामुळं दरवाजा आपला तरी आमच्यामुळं.
मग नाही तर काय?
कोणत्या तराची बाई करून आणली काय माहिती भाऊजींनी.
तू नको मला शिकू मी कोणती तराची आहे.
मी नाही तुम्हाला शिकवत, तुम्हीच मला डोकं लावायला आता.
मग ती पिलकट काय मग मी उरावर आणले काय सांभाळायला?
अहो मग मी सांगितलं काय त्यांना जायला? मी सांगते का?
मला तेवढं धुवून द्या.
मी नाही रिकामी धुवायला.
मी लय लांब नेऊन सोडील ते पिलकाट मग.
हा मग तेवढं करताना मी पाहिले आहे का नाही?
पाहिले म्हणजे उद्या संध्याकाळ पण तुला एका पिलकाट दिसणार नाही इथं.
तुम्ही हात लावून दाखवा.
मग तुला म्हणून सांगू राहिले आमची तेवढी ब्लँकेट धुवून दे.
मी का तुमच्या काय रोजाने बाय लावली काय?
हा ना, बर असं काही आहे का?
वा रे वा, तुम्हाला तर नुसतं कारणच लागत आहे की नाही भांडणायला?
मी नाही कारण काढीत, तुझं बळाची ती बाबाशी भांडणं काढायला.
हा मी नव्हते आले त्यांना, मी नाही सांगत जा म्हणून. आता तिच्या त्या तुमच्याकडं.
मग घरात कोंडून ठेवायचे. काय होतं त्यांना कोंडायला? खाय प्यायला माझ्या दारात, हागा मुतायला माझ्या दारात, पाळीताच कशाला मग?
झक मारायला.
मारा मग जक तुम्ही.
हा एवढं कळायला असतं तर तुम्हाला आजपर्यंत आम्ही लय कुठे कुठे पोहोचलो असतो.
बाबा सांभाळता तरी जाते का? जीव घेते त्या पिलकटाचा. काय तुम्ही असे घेत्या का? हा असं सांभाळत्या? किती गुणाचं पिल्लू आहे ते. हा एवढं गुणाचं पिल्लू. हा
मग एवढा जीव लावी त्या, मग कावर त्यांचा तिरस्कार करीता बरं?
मग ते हागात्या म्हणून मला राग येतो.
मग एवढा तिरस्कार करूच नाही ना, एवढा जीव लावी त्या तर. आणा मा पिल्लू इकडं.
पाडून द्यायचं मग माझं म्हणायचं.
कशाला हात लाविते मा पिल्लाला मग?
लेकरू येते बी एखाद्याच. आता आमच्या गोदाड्या कोण धुवून देईल?
आता पाण्यामध्ये घुसू राहिला.
हो बाई, आमच्या गोदाड्या कोण धुवून देईल बरं?
भाऊजीला सांगा देतील धुवून. तुम्ही नुसतं कारणच पाहिजे तुम्हाला.
का ना म्हणजे अहो, सांभाळायचे काम तुमची तुम्ही आणून ठेवले, मग तुमचं काम नाही का?
मग तुमचं काम नाही म्हणजे का मग मी धुवून देऊ का?
हा?
तुमचं काय म्हणणं आहे?
जणायला ती कुत्री आमच्याच याच्यात आली ती.
म्हणजे तुमच्याच इथून सगळं तुमचंच का, आमचं काय नाही का त्याच्यामध्ये?
ती जणली कुठं माहितीये का? चुलीत जणली ती, चुलीत.
हा, तर तिला का मी सांगितलं होतं का? काय बोलू राहिला तुम्ही? मी सांगितलं होतं का तिला?
अहो, काय पटेल तसं तर बोलावा का नाही माणसाने? अहो, तुम्हाला चांगलं माहिती तिची डिलिव्हरी होणार आहे. हा, ते गुणाचं पिल्लू आहे, ते पाडून दिलं.
आता मी पाडलं? मी म्हणलं होतं का पड बाबा?
मग धरता नाही आला का पाडायला आला तर? खरंच सांभाळायची अक्कलच नाही तुम्हाला.
हो, तुम्ही अक्कल बिक्कल ना काढू, नाही तर देईन तुमच्या दिराला नाव सांगून.
काय सांगशाल?
हा.
काय सांगशाल काय?
आला ना मोठे अक्कल काढणार, स्वतःला ऐकते पहा आधी.
स्वतःची पा, आलाय गाण ठेवून.
माझी नाही एवढी वाईट वेळ ना.
त्याला भूक लागली.
तुमच्याकडे दूध असेल तर द्या ना मग, नेमकं मी चहा करून पेले.
मला वाटलंच होतं मांजरीला दूध का पुराणा अजून.
म्हणजे आता मांजरा पण आहे माझ्याकडं.
घरातच एवढी मोठी मांजर आहे तर कुत्र्याला काय ठेवणार आहे ती?
ना बा, दोघीला सारखंच दूध येतंय. तुम्ही ना माझ्या दुधात, म्हणजे तुम्ही आमच्या घरातलं दुधावर लक्ष देता काय?
मी कशाला ठेवू मग? माझं काय वर आलंय काय?
मग पाजा थोडस.
संपलंय आमचं दूध, नासले म्हणून मी द्यायना.
आणि नासलं तरी पेते ती.
नाही पेती, मला माहिती आहे ना.
पेते ती.
गुण मला माहिती आहे ना त्यांचे, तुमच्यापेक्षा जास्त माझ्याच घरात येते.
हा ना, म्हणूनच म्हणते ते एवढं पोटभर खाती का बरं मी माझ्या घरातलं? तुमच्याकडेच पडकले ते जास्त.
पटाकले म्हणजे मग तुम्ही त्याला खाऊच घालते नाही, तुम्हालाच पुरत नाही का? तुम्ही त्यांना काय खाऊ घालशाल?
तुम्ही नुसतं नाही खाणं पिणं काय काढते हो?
मग काय करू?
काय करू म्हणे?
एकच नाही ना, 17 पिलकट आहे तुमची, त्या मांजरीची आहे घरात, कुत्र्याचे आहे घरात.
मग तुम्हाला काय म्हणणं आहे? तुमचं म्हणणं काय?
तुमची मांजर माहिती का कुठं जमली?
ती कुठं का जाणार तुम्हाला?
आम्हाला लग्न साडीवर जणून ठेवलं तिने. मला त्या दिवशी लग्नात जायची ती घालून.
हा का? म्हणूनच तिने असं केलं. तुम्ही हाय तशा.
हा, तुम्हीच खोलकरपणा करीत लय.
आता तिला मी सांगितलं का? तिला माझी भाषा कळते का?
नाही, तिचे कान भरले असतील ना फुसू फुसू.
काय म्हणावं या बाईला आता?
काय तुम्ही हा एवढ्या पिसा झाले, वर रक्त नाही येते का तुम्हाला?
मी आणली होती शॅम्पू, पण त्या काय जाईनाच.
हा ना, तुमच्या ट्रान्सफर केले असेल डोक्यातल्या वाबी त्याच्यात.
हो, तुम्ही ना तोंडाला ते बोलू नका बरं.
हा ना, जरा मी रिकामी नाही, माझ्यापाशी लय काम आहे. जरा तुमचं पिलकाट सांभाळा. त्या ती बिला टाकलं मला हे बया, काय वाटतं की माझी वाला हा एक झालं का एक हायच.
बरं मी काय म्हणते, जाता जाता एवढं तिथे ठेवा ना. घ्या ना. हो, मुक जनावर आहे, असं नाही करू.
घाबरत सांगा ना, फाटती तुमची त्या पिल्लाला पाहून.
नाही नाही, माझी फाटत नाही हो.
बाई, ती साडी अशा तराची घातली हा.
जा. मला आहे ना थोडं पार्लर मध्ये जायचं होतं.
कुठे जायचं होतं?
पार्लर मध्ये.
बया, तुमचं बरं आहे.
हा, आमचं बरंच आहे ना मग.
आम्हालाच कोणी विचारित नाही.
गेली काही अवदासा घरात? नुसती भनभन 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 करीत राहते, काम नसल्यावानी. मुर्दे आज नाही हिची ना मी ना अशी गंमत करीत आहे ना, येईल ना परत आहे ना मग नावच घेणार नाही.
नुसती भनभन करत राहते ना. थांब आता.
ओ बाई, ओ बाई, कुठं कुठं? तरी मी विचार करते माझ्या घरातला भाजीपाला चोरी का जातोय, मला पुरत का नाही?
हा तुमचा आहे का?
मग काय लोकांचं दिसतोय का तुला?
मला वाटलं ना ते माझंच कॅरेट मधलंय.
हा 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 हा. बाई, ती बाई वाटण्या होईल ती तिकडं तुझं, हे इकडं आमचं. स्वतःनेच वाटण्या करून द्यायली, कशी विसरली लगेच?
अहो माय मिस्टेक.
हा ना, तुमची मिस्टेक मिस्टेक तिकडच ठेवा.
झाली माझ्याकडनं मिस्टेक. मला वाटलं माझंच कॅरेट आहे ते, म्हणून मी आले होते घ्यायला.
नाव टाकले, नाव दिसत नाही का तुम्हाला त्याच्यावर?
जाऊ द्या, मला तसं लसूण.
हा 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 लसूण नाही, विकत आणा जा. अहो महागा मोलाच्या वस्तू आहे आमच्या, जा तिकडं.
एवढा काय पण
1000 रुपयाचा लसूण येतो. वा रे वा.
एवढा एवढा लसूण 1000 रुपये?
बाई, 10 रुपयाची एकच कांडी येती.
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, सोन्यापेक्षा लसूण जास्त भाव आला?
आलाच आहे. कांदा आणि लसूण किती महाग झाले, मार्केटला जाऊन पहा जरा.
पण दिला असा थोडासा.
पाहिला दुकानातून घेऊन या, नाही तर मला 1000 रुपये घेऊन जा.
म्हणजे मी एक लसण का एक एक पात न्यायला तुम्हाला तुमच्याकडून 1000 रुपये देऊ?
हा मग शेतात राबावं लागत बाई, तुला काय लागत?
त्यापेक्षा मी ना बिना लसणाची भाजी खाईन.
हा, मग खाय ना, आलीच कशाला मग डोकवायला इकडं?
तुम्ही आल्यावर बाहेर तुम्ही ना असंच आहे ना नुसतं मध्ये मध्ये करत राहते.
हा मग माझा हक्काची तर मी गागणारच.
बरं बरं, भाजी आहे का काही?
हे देवा, बाईनी स्वयंपाक सुद्धा करेल नाही.
नाही करेल आता मी पण, मग नेमकी ना त्या गाड्याला जेवायला दिलं ना म्हणून त्यालाच लागते, मला नाही, माझं झालंय जेवण.
तुमच्या गड्याला बी आता मीच खाऊ घालू का? काम तर तुमचे करणार आणि आम्हाला मी करू का त्याच्या?
द्यायचं तर द्या, नाही तेवढं बोलू नका पुढचं.
हा का?
देते नाही काय नाही, नुसतं बडबड करायची.
तशी माझी भाजी संपली, पिठलं करेल तुम्ही.
छी, आम्ही नाही खाते ते आणि आमचा गडबी नाही खात.
पण पिठलं बरोबर मी ठेचा बी करेल होता आणि बाजरीची भाकर बी करेल होती.
बरं मग संध्याकाळी मा वाटायची करा मग बाजरी भाकर. हा येते मी, मला लय काम आहे, पार्लरला जायचंय.
हे देवा, अरे काय तुमचा वैताग.